मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा मुंबईकडे निघाली आहे. सरकार आता जरांगे पाटील यांच्यासोबत संपर्कात नसल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवार यांनी देखील जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधत संविधानाच्या मार्गाने प्रश्न सोडू, त्यांनी धीर धरावा असं म्हटलं होतं. त्याला मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. तसेच छगन भुजबळ यांना देखील जरांगे पाटील यांनी ओपन चॅलेंज केलं आहे. धीर काय असतो हेच कळेना त्यांना, म्हणा एकदा या तरी, लांबच राहता नुसते, एकदा या, दूध का दूध पाणी का पाणी करू. सात महिन्यात एकदा देखील आले नाही, बाकीचे येऊन दमलेत. सात महिने वेळ दिला आहे, हा वेळ थोडा नाही. उलट अजितदादा पवारांनी गोरगरीब मराठ्यांच्या बाजूने बोललं पाहिजे. अजितदादा येत नसतील तर त्यांना आम्ही एस टीचे तिकीट काढून देऊ शकतो, असे म्हणत अजितदादा पवारांना जोरदार टोला लगावला आहे.